नवीन जे शासनाने एक योजना जाहीर केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर यामध्ये दोन तीन मुद्दे फक्त अधोरेखित करायचे आहेत. एक तरी पहिला जो विषय होता की पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंधरा तारखेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत असा विषय होता पहिल्या ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत की काय. पण आपल्या माध्यमातून सर्वांना मला ही माहिती द्यायची आहे की आता ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे. अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्त्वाचे आहेत, एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला. रहिवासी दाखला जे बंधनकारक होता ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून महाराष्ट्रात राहत असल्या संदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्यांनी चार कागदपत्र दिलेले आहेत. एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर टी सी, काही ना काहीतरी शिक्षण झालेलं असतं आणि कुठं ना कुठं तरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो. दुसरा विषय होता उत्पन्नाच्या दाखल्याचा. उत्पन्नाचा दाखला हा महत्त्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे, परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत, केशरी आणि पिवळे रेशन कार्ड, ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही. आणि मग ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्यांची गरज असणार आहे. कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, म्हणजे आता मुळातच त्यांना सेतूवर यायची गरज नाही, फार पाच दहा टक्के लोकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी यावं लागेल, तर त्यासाठी सुद्धा आम्ही सेतूधारकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आमचे जे ग्रामस्तरावरचे तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी आहेत यांना सुद्धा रँडमली सेतू केंद्राला व्हिजिट देऊन त्या ठिकाणी कुठल्या महिलांकडून आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक पिळवणूक काय होत आहे का कसं याच्या तपासण्या करायला सुद्धा सांगितलेलं आहे.
आपल्याकडे ह्या योजनाची प्रसिद्धीचा विषय आहे की प्रत्येक गावामध्ये या संदर्भात दवंडी दिली गेली पाहिजे.
जिल्ह्यात किती महिला आहेत काढलं का?
नाही, आता तरी कळलं, आता तरी दहा लाखाच्या घरात गेलेलं आहे.
कोणताही महिला लाभार्थी यामध्ये राहायला नको. या संदर्भात प्रत्येकापर्यंत हे मेसेज गेला पाहिजे की अशी योजना आहे, त्याचा निकास ए बी सी डी असा प्रमाणे आहे, त्यामध्ये काही फेरबदल झालेला आहे ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
सदतीस लाख जिल्ह्याची संख्या आहे. सदतीस लाख काहीतरी दोन हजार काहीतरी आहे आणि चाळीस लाखाकडे वाटचाल असं म्हणतात, पण सदतीस लाख जरी धरले तरी दहा लाखाच्या घरात महिला जातात.
त्या संदर्भात आपल्या स्तरावर नियोजन करण्यात आलेलं आहे.
दुसरा विषय, काल आपल्याकडे सेतू केंद्रावर गर्दी खूप दिसून आली. त्या संदर्भात आपले सेतू केंद्र आहे त्यांना पण तहसीलदारांमार्फत ऑलरेडी मेसेज देण्यात आलेला आहे की सेतू केंद्रावर कशा रीतीने गर्दी होऊ नये, अर्ज स्वीकारताना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि ते कशा रीतीने फास्ट ट्रॅकने आपण त्यांचे दाखले संदर्भात कारवाई आहे ते लवकर करू शकतो. तो एक मोठा विषय त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.